डीजेच्या विरोधात आयएमए नेतृत्वात डॉक्टर, वकील, विद्यार्थी, नागरिक उतरले रस्त्यावर, मूक मोर्चा संपन्न. डीजेच्या डॉल्बीच्या तीव्र आवाजामुळे मानवी आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत. डीजे आणि लेझर लाईटमुळे अनेकांचे दृष्टीदोष आणि बहिरेपण आलेले आहे. डीजेचे सर्वाधिक दुष्परिणाम ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, गरोदर महिला आणि लहान बालकांना भोगावे लागतात. त्यामुळे डीजेला कायमचे हद्दपार करण्याचा ठाम निर्णय इंडियन मेडिकल असोसिएशन आयएमए यांनी घेतला असून त्यासाठी आज सकाळी धुळे शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून मूक मोर्चा काढण्यात आला. घातक ठरू पाहणाऱ्या डीजेच्या विरोधात लढाईत सर्व डॉक्टर्स, वकील, ज्येष्ठ नागरिक, खेळाडू, शालेय विद्यार्थी आणि व्यावसायिक मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते. डीजे, लेझर लाईट वापर बंद करण्याची एकमुखी मागणी या ठिकाणी करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी आयएमएचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष रवी वानखेडकर यांच्यासह मूक मोर्चात Indian Medical Association Dhule, Bar Council Dhule, CA Association Dhule, Homeopathy Association Dhule, व्यापारी संघटना धुळे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, इंडियन डेंटल असोसिएशन, उच्च माध्यमिक शालेय शिक्षक संघटना, इंजिनियर असोसिएशन, निमा संघटना, वैद्यकीय प्रतिनिधी संघटना, क्रेडाई असोसिएशन, मराठा सेवा संघ, मराठा पंच मंडळ, रोटरी क्लब, धुळे पत्रकार संघटना, सेंट अँथॉनी स्कूल धुळे, जय हिंद इंग्लिश स्कूल, जय हिंद senior college, Poddar international school, Chawra English school, आई एकविरा माध्यमिक शाळा, हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे, जवाहर वैद्यकीय महाविद्यालय, जवाहर डेंटल कॉलेज, जिल्हा रुग्णालय धुळे, नर्सिंग कॉलेज, जिल्हा रुग्णालय धुळे, जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघटना, तंत्रनिकम तंत्रनिकेतन महाविद्यालय, महानगरी नागरी हक्क संघर्ष समिती, नवोदय युवा मंच, वंदे मातरम प्रतिष्ठान, जिजाऊ महिला ज्येष्ठ नागरिक संघटना, शिवाजी विद्याप्रसारक महाविद्यालय, अभय युवा महाविद्यालय, ग्रीन धुळे वृक्ष वर्धन समिती धुळे, धुळे मनपा कर्मचारी वैद्यकीय कर्मचारी विकास संस्था आदी सर्व संस्थांनी देखील या मूक मोर्चात सहभाग नोंदविला. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने डॉक्टर्स, या मूक मोर्चामध्ये मोठ्या संख्येने धुळेकर नागरिक, डॉक्टर्स, वकील, विद्यार्थी या मूक मोर्चात सहभागी झाले होते.
संघटनेचे पदाधिकारी, मी डॉक्टर योगेश ठाकरे, सचिव, धुळे IMA संघटना. आजचा मोर्चा हा आमचा ध्वनी प्रदूषणाविरोधात आहे. त्यात डीजेचे घातक वापर व लेझरचे दुष्परिणाम यासंबंधी सामाजिक आरोग्याची जागृती म्हणून आम्ही हा मोर्चा काढत आहोत. त्याचे होणारे दुष्परिणाम जसे बहिरेपणा, आंधळेपणा व हृदयावर होणारे आघात व त्यामुळे होणारे मृत्यू याच्याबद्दल समाजात जनजागृती व्हावी. येणाऱ्या उत्सवांच्या काळात जसे आपण सर्वच लोक आपण उत्सव मनवतोय, पण त्या उत्सवांचं भान असलं पाहिजे आणि सामाजिक एक आरोग्याची दृष्टी असली पाहिजे. म्हणून आपण डीजेच्या व लेझरच्या निर्णयावर माननीय उच्च न्यायालयाने ही बंदी दिलेली आहे. ती बंदी तशीच राहावी या संदर्भात आपण प्रशासनाला निवेदन देतो आहोत. यासाठी आम्ही सगळे धुळे IMAचे पदाधिकारी व त्यासोबत वकील संघटना, CA संघटना, शिक्षक संघटना, गणेश उत्सव मंडळ, उदाहरणार्थ वंदे मातरम, जवळपास 23 संघटनांचा आम्हाला समर्थन लाभलेले आहे. जरी विद्यार्थी संघटना मोठ्या प्रमाणात आहे, ज्येष्ठ नागरिक संघटना आहे आणि ह्यामुळे एक सामाजिक प्रबोधन व्हावं व आरोग्याच्या बद्दल आपली सगळ्यांची क्षमता व आरोग्याबद्दलचं भान आपलं जागृत व्हावं यासाठी आजचा हा मोर्चा आहे. धन्यवाद.
त्यावेळेला या बाजूला असतो त्यावेळेला अनेक गर्भवती महिला ज्या प्रेग्नंट असतात आणि त्यांना प्रचंड त्रास होत असतो, अनेक नवजात अर्भकं ज्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होत असतो, अनेक पेशंट जे हृदयाच्या आजाराचे ग्रस्त असतात, डायबिटीसचे असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्सिडेंटचे असतात, सिरियस असे ICUमध्ये ॲडमिट असतात, अशा सगळ्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होतो. उत्सवाचं स्वरूप हे अतिशय चांगलं असलं पाहिजे, प्रसन्न वातावरणात असलं पाहिजे, सगळ्यांना एकत्र घेऊन एकोप्याचं असलं पाहिजे, समाज उत्थानाचं असलं पाहिजे, प्रबोधनाचं असलं पाहिजे, ना की ते समाजातल्या कित्येक दुर्बल घटकांना त्रास देणारं असायला हवं. आणि याच्याचसाठी आज डॉक्टरांनी जे आवाहन केलं होतं, IMA संघटनेने जे आवाहन केलं होतं, त्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व शाळांचे विद्यार्थी हे उत्स्फूर्तपणे या मोर्चामध्ये, मूक मोर्चामध्ये सहभागी झाले. CA association असेल, विश्व हिंदू परिषद असेल, निमा संघटना असेल, इंडियन डेंटल असोसिएशन असेल, बार असोसिएशन असेल आणि असे कित्येक CA संघटना असतील, अशा सगळ्यांनी आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन असेल, या सगळ्यांनी अभूतपूर्व अशा पद्धतीनं या गोष्टीला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि सगळ्यांचं एवढंच म्हणणं आहे की आवाजाच्या भिंती कमी झाल्या पाहिजे, लेझरचे डोळ्यांवरचा परिणाम कमी झाला पाहिजे आणि हा संपूर्ण सोहळा हा प्रसन्न वातावरणात सगळ्यांना घेऊन पूर्ण पार पडला पाहिजे.